बशी पण वसली वाय गावलाय जो. जय शिवराय मित्रांनो, आजचा आपला दौरा आहे या हरिहर फोर्टला आणि आत्ता आपण आहे हर्षवाडी या गावात. हर्षवाडी गाव आपल्याला नाशिकपासून जवळपास 42 किलोमीटर अंतर पडते आणि मुंबईपासून आपल्याला 160 किलोमीटर अंतर पडते. आणि या बेस कॅम्पला आल्यानंतर तुम्हाला पैसे घेऊन यायला लागतील. पर पर्सन 30 रुपये घेतात इथे. आणि त्यानंतर इथं आपण आपल्या गाड्या इथं पार्क करू शकतो आणि इथून आपण गडचढाई करू शकतो. त्यामुळं जवळ आपल्या कॅश असावी, ऑनलाईन इथं काय होत नाही आहे. ठीक आहे, चला आपण आता गडवारीला आपल्या सुरुवात करूया.
हर्षवाडीतून हरिहरगडाला जायसाठी जवळपास 4 किलोमीटरचा असा ट्रेक आहे, ज्याच्यासाठी आपल्याला 1 ते 1.5 तासाचा वेळ लागू शकतो. सुरुवातीलाच आपल्या स्वागतासाठी हरिहरगडाची कमान लागते आणि नंतर खडकाळ मार्गातून वाट काढत आपण गडाच्या पठारावर येऊन पोहोचतो.
आता थोडी कठीण चढाई करून आपण हर्षवाडीतनं इथं बेस कॅम्पला, हरिहरगडाच्या बेस कॅम्पला येऊन पोहोचलो आहे. इथं आपल्याला अशी दुकान लागतील आणि आता इथून दोन मार्ग आहेत. एक या मार्गाने आपण डायरेक्ट हरिहर किल्ल्यावरती आपण जाऊ शकतो आणि सेकंड वन जो की इथं हा स्तंभ लागला आहे, या साईडनं जर आपण गेलं तर पुढं गणेश कुंड, मारुती मंदिर आणि महादेवाचं मंदिर हे आहे. मोस्टली पर्यटक हे ह्या साईडनं वरती जातात आणि हरिहर किल्ल्यावर जातात, पण ह्या साईडला काय आहे ते माहीत नाही. इकडं फिन्स लावलेले आहेत आणि इथूनच हा तुम्ही स्पॉट बघू शकता. इथूनच आपण तिकडं गणेश कुंडाकडे जाऊया. जायचं काय? आता आपण एखादा गणेश कुंड बघूया आणि नंतर मग त्या रोडनं आपण गडावरती जाऊया.
थोडं पुढं आल्यानंतर आपल्याला प्राचीन असे गणेश कुंड पाहायला भेटते आणि याच्या शेजारी भगवान शिवाचे मंदिरही आहे.
गणेश कुंडच्या शेजारून आपल्याला ही मलयाली वाट दिसते, जी की हनुमान मंदिराकडे जाते. टोटल ह्या मंदिराकडे जायला अशा आपल्याला म्हणजे अख्खीव अशा पायऱ्या आपल्याला बघायला भेटतात. खूप दूर नाही आहे, पण थोडंसं चालल्यानंतर आपण जिथं मारुतीरायांचं मंदिर आहे तिथं आपण जाऊन पोहोचतोय.
आता गडाच्या दिशेने आपण ह्या वाटेने आपण गडावरती जाऊ शकतो. तिकडं आठवणीनं गणेश कुंड आणि ते बघू शकता त्या साईडला, कारण मोस्टली तिकडे कोण नव्हतंच, आम्हीच फक्त होतो. आम्ही गेलतो म्हणून आमच्याबरोबर ते काका ते आले. परंतु इकडे जाण्याआधी तुम्ही तिकडनं जाऊन या. आता आम्हाला दोन मार्ग आहेत, एक है आसान रास्ता और एक है मौत का रास्ता, और हम चुनेंगे तो चलो. गडावरती येण्यासाठी आपल्याला दोन मार्ग भेटतात, एक म्हणजे हर्षवाडी आणि दुसरी म्हणजे निरगुडपाडा. जर हर्षवाडीकडनं आला तर जवळपास फक्त 4 किलोमीटर आपल्याला चालणं आहे, जे की अर्ध्या तासात आपण गडाच्या पायथ्याशी जाऊन पोचतो. पण वाडीकडनं जर आपण आलो तर आपल्याला जवळपास 3 तास लागतात. त्यामुळं येताना सगळ्यात सोपा रस्ता म्हणजे आपल्याला हर्षवाडीकडनं आहे, जो की पूर्ण असा दुकान आहेत, ऑल सगळे खाण्याचे इन्स्ट्रुमेंट पण भेटतील. त्यामुळे येताना हर्षवाडीकडनंच या. दुसऱ्या साईडनं येताना आपल्याला मोस्टली काहीच भेटणार नाही आहे. आणि थोडंसं दूर चालत आल्यानंतर आपण येऊन पोचते नेरूळपाडा आणि हर्षवाडीच्या मिडमध्ये, आणि इथूनच आपल्याला वरती जायचं आहे. थोडी खडी चढाई करून आपण फायनली दुर्ग हरिहरगडाच्या पायऱ्यांपाशी, ज्या की आकर्षक आहेत, तिथं जाऊन पोचलो आहे. हे आपण बघू शकता, इथून वरती ट्रेल आहे. थोडंसं राहिले गणिता जायचं. चिन्ह वाचण्यासाठी आम्ही ही आयडिया केली की चिन्ह आतल्या साईडनं आणि सगळं बाहेरच्या साईडनं. आता बघूया आम्ही हुशार. आणि फायनली आपण गडावरती आता चढाई तयार केली आहे. आणि सर तर चालूया, एकवर एकवर ओव्हरटॅक करत आपल्याला वरती आता जायचंच आहे. आणि फायनली गडावरचा टोल टॅक्स घ्यायला हे माकड आला इथं.
वीक ऑफ असल्यामुळं गडाला जाण्यासाठी आपल्याला तुफान अशी गर्दी भेटली आणि त्यातूनच मार्ग काढत आम्ही गडाच्या पहिल्या दरवाजापाशी येऊन पोचलो.
फायनली पहिल्या दरवाजानंतर आपण आता सेकंड दरवाजाकडे जायचं आहे आणि हा पूर्ण पॅच आहे.
दुसऱ्या दरवाजाकडे जाण्यासाठी आपल्याला असा काचात कोरीव असा भाग येतो.
तो दोन वाड़ी है, एक सीधा यमराज के पास, दूसरा ऊपर. तो हम कौन सा रास्ता लेना चाहते हैं?
हम जाएंगे ऊपर, मतलब भगवान के पास नहीं, ऊपर गढ़ पे.
तो चलिए.
चलिए, आगे बढ़िए.
आणि इथनं पुढे आल्यानंतर आपल्याला पुन्हा 80 डिग्री असलेला पायऱ्यांचा असा पॅच लागतो.
आणि फायनली आपण पहिल्या दरवाजानंतर दुसऱ्या दरवाजासाठी हा असा कातळ असा कोरलेला रस्ता आहे, जिथून की यांनी बरोबर ट्रॅक करून आलेले आहेत आणि थोडाच राहिला आहे.
हर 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 हर, जय श्रीराम.
मी Sumya. हा दगडाचा पॅच कव्हर केल्यानंतर आपण गडाच्या दुसऱ्या दरवाजापाशी येऊन पोहोचतो, जो की थोडासा अवघड आहे. तिथं I think 90 ते 80 डिग्रीचा पॅच आहे, जो की कंप्लीट करायला लागतो. मेन पायऱ्यांपेक्षा त्या पायऱ्या थोड्या कठीण आहेत, कारण त्या थोड्या नितळ आहेत आणि धरायसाठी काही नाही आहे. त्यानंतर त्या खाचेतून वर आल्यानंतर आपल्याला त्या पूर्ण इझी अशा पायऱ्या भेटतात. आपल्याला गडाच्या पायऱ्यावरती पण वसुलीबाई गावलेला आणि इथं दुकानापाशी पण वसुलीबाई गावलाय, जो की शोधच आहे, <laughs> ठिकाणच आहे वसुलीचं. पण आमच्या माणसानं विनय सर इसको बुद्धू बनाया, इसको उल्लू बनाया. आणि फायनली आपण गडाच्या माथ्यावर येऊन पोचलो आहे आणि ह्या गडावरून आपल्याला इथं भास्करगड दिसतो, परत आपल्याला त्र्यंबकगड दिसतो आणि ह्या साईडला बघितलं तर जो त्रिंगलवाडीचा फोर्ट आहे तो ह्या साईडला आपल्याला दिसतो आणि हे धरण आणि मेन <clears throat> हरिहरगडाचा जो बालेकिल्ला आहे तो हा आहे. आणि ह्या साईडला इथं दारुगोळा कोठार आहे आणि आपण थोडं राहिलेलं आहे, आता एक्सप्लोअर करूया. चला विनीत सर.
पूर्वेकडे चालत आल्यानंतर आपण 3 अशा कातळ कोरलेल्या टाकापर्यंत आपण येऊन पोहोचतो.
गडाच्या माथ्यावरती आल्यानंतर आपल्याला उजव्या साईडला हा आपला बालेकिल्ला दिसतो आणि डाव्या साईडनं जर आपण पुढे आलो तर या ठिकाणी आपल्याला 3 असे पाण्याचे टाकाळे भेटतात आणि तसंच या ठिकाणी आपले मारुतीचे मंदिर भेटतं आणि मारुतीच्या मंदिराच्या बॅक साईडला आपल्याला नंदी तलाव भेटतो. आणि इथूनच आपण राईट साईडनं पुढे गेल्यानंतर आपल्याला इथं दारुगोळा कोठार आहे आणि तिकडं बुरुज आहे, तोही आपण जाणार आहे आता.
तलावापासून पुढे जात आपल्याला भरपूर अशा पाण्याच्या टाक्या पाहायला भेटतात.
नंदी तलावापासून पुढे आल्यानंतर आपण येऊन पोचतोय दारुगोळ्याच्या कोठारापर्यंत आणि आपल्याला यापुढे आपल्याला इथं 2 पाण्याची टाका दिसतात, इथे एक आहे आणि या ठिकाणी एक 2 पाण्याची आपल्याला टाका दिसतात. तसंच आपल्याला दारुगोळा कोठाराच्या इथे एक असे 3-4 म्हणजे टोटल गडावरती आपल्याला 25 टाकाळ आपल्याला बघायला भेटतात. तसेच पुढं गडाच्या हा संदीपानी डोंगर आहे जो की ज्याला जायसाठी इथून अशी एक वाट आहे आणि इथे एक घर आहे संदीपानी डोंगरात. जर आपण आपल्या दक्षिण साईडला बघितलं तर ह्या साईडला आपल्याला त्रिंगलवाडी आपल्याला किल्ला दिसतो आणि त्याचप्रमाणे आपण ह्या पश्चिम साईडला गेलो तर आपल्याला भास्करगड आणि त्र्यंबकगड हे 2 किल्ले आपल्याला इकडे दिसतात. तसंच या ठिकाणी आपल्याला हरिहरचा धबधबा हे आपल्याला ह्या ठिकाणी बघायला भेटतात. मोस्टली सगळ्यांना हे वाटतं की धान्याचं कोठार आहे, ॲक्च्युअलमध्ये हे धान्याचं कोठार नसून हे दारुगोळा ठेवायचं ठिकाण आहे. जास्त करून गडावरती ज्या ठिकाणी हमला होणार नाही अशाच ठिकाणी दारुगोळ्याची कोठार आपल्याला बघायला भेटतात.
कोठाराच्या बाजूनं पुढे गेल्यानंतर आपण गडाच्या उंच अशा शिखरावर जाऊन पोहोचतो. तिथूनच आपल्याला गडाचा 360 व्ह्यू आपल्याला पाहायला भेटतो. गड भ्रमंती झाल्यानंतर आपला मेन टास्क उरतो तो म्हणजे गड उतारी करण्याचा, कारण गड सर करण्यासाठी आपल्याला जरी 50% आपला खतरा असला तरी उतरताना तो 80% होऊन जातो. त्यामुळं काळजीपूर्वक आम्ही गड उतरण्यास सुरुवात केली.
तर फायनली आपण मी आणि विनीत सरांनी जिवंतपणे हा हरिहरगड व्यवस्थितपणे आम्ही उतरला आहे आणि कंप्लीट केला आहे. तर पुन्हा भेटूया नवीन एका गडावरती नवीन एका ब्लॉगमध्ये. आतासाठी जय शिवराय, जय महाराष्ट्र.